तर गाईस, आता मी आणि अभिषेक मामा इथे क्रिकेट खेळत होतो संध्याकाळी गाईस, आरती वगैरे सगळं झाल्यावर. आणि गाईस, इथे आम्हाला खूप मजा येत होते. आम्ही घराच्या पुढ्यातच खेळत होतो आणि इथे सगळे बघत होते, आई वगैरे असे बसलेले आराम करत होते. आणि गाईस, इथे आम्हाला गावाला खूप मजा येत होती. आणि जसं तुम्ही बघू शकता की अभिषेक मामा कसं बॉलिंग टाकतो आणि मी कशी बॅटिंग करतो बघा.
कोकणचो रुबा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, दिसते भारी गणपती.
गाईस, आता आम्ही खेळतो बॅट बॉल आणि आता दादानी शॉट मारला, तो आउटच होणार होता, पण नाही झाला.
भारी गणपतीची स्वारी माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी, धमाधमान हाका गाडी, माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी, कारीन येवा बशीन येवा, नाही तर सुसाट आगीन गाडी. पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. ना ना ना. फणसाच्या कापा, आंबा पोळी, काजूची बर्फी, नारळवडी, तळलेली मांदेली, पापलेट, चिंबोरी, आजीच्या हाताला चव भारी. लाटांची सुरेल अदाकारी, डोंगर घराळा देखणी वाडी, मौजीन राहूया विहिरीत पोहूया, समुद्राची दौलत न्यारी. कोकणची भावानू कराल वारी, गड्या विसरून जाशील दुनिया सारी. गणपती रायाची आरती गायला जमली नाती होती दारी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, शपथ हाय तुमका वळवा गाडी.
कोण मारलं?
आतू, मला पण अजून मला रस्सा नको, फक्त चिकनचे पीसेस पाहिजे. आतू.
तर काय, माझा Naksh जाऊ तू बघता बॉक्स. गाईस, आज आहे डे 4 आणि गाईस, आम्ही गावाला आलोय. आणि गाईस, आज माझे डॅडी येणार आहेत. आणि गाईस, आज आम्ही रात्री येणार आहे 9 वाजता, 9-10 वाजता. तर गाईज, मी खूप एक्सायटेड, कारण की गाईज, मी 3 डेज नंतर माझ्या डॅडीला भेटणार आहे. आणि गाईज, हे बघा, आजच्या जेवणामध्ये आईने बनवलं आहे चिकन, चिकन एकदम गावठी स्टाईलमध्ये गाईज. आणि गाईज, मला चिकन खूप आवडतो, तर
मला पण.
हे मला फेवरेट.
हे पण मला फेवरेट.
खा पहिले.
मग बघू दे रे कसं झालं मला.
ठीक आहे.
थांब, जाऊ दे.
ये ना, रस्सा घे ना, चांगला झाला तिखट.
डोसा आणि डोसा.
वडे छान झालेत ना? वडे मस्त झाले. तिखट लागलं बेटा?
काय लावलं नको.
खाल्ले त्याने.
भारी झालं रे.
कुणी बनवलं रे सोनू?
आई. आई नाही, आतुनी आणि आतुनी आणि मम्मा.
आईने बनवलं बाबा.
कसं? गाईज, जसं की तुम्ही इथे बघू शकता, माझ्या आईने बनवले खूप सारे वडे, भात, मच्छी, चिकन, चिकनचा रस्सा, अजून चिकन आणि कांदा वगैरे.
पोरं पण जेवतील ताई.
एक ग्लास घेऊन ये बेटा.
अरे, तुझं काय संध्याकाळ झाली का काय? ते चटईवर बस ना.
चटई कशा टाकली?
ते ताट चटईवरच बस. ते टोप तिकडे घे निकिता.
चटई काढ.
काय नाही, ते पुसलंय मी सगळं.
एका साईडला टाक वाटलं त्यांना पाहिजे तर दोघांना. मध्ये चटई टाकून काय साईडला बस ना.
मी बसू इथे मध्ये? काय तिथे होतं जागा?
चलो बाय बाय, एक नंबर. बाय बाय, एक नंबर.
तर गाईज, आता आम्ही चाललोय खेळायला, क्रिकेट खेळायला थोडा टाइम नंतर. गाईज, प्रँक हो गया आपके साथ. तर गाईज, आता आम्ही चहा पिणार आहे आणि त्यानंतर जाणार आहे. आणि मी चहा नाही पिणार. आता यायचंय की चहा पिऊन जायचं?
पिली ना बाबाने चाय.
हा, पिली. Let's go, let's go guys. तर गाईस, आता इथे खुश बॉल पकडताना धावता धावता पडला गाईस खड्ड्यात. आणि गाईस, त्याला त्या पायाला खूप लागलं म्हणून तो घरी गेला.
आला आला. आता परत आता ऐकणार नाही.
चल, झाला आता, चल.
एवढा कशाला आता तू?
तर गाईज, आता आमचं खेळून झालंय क्रिकेट.
ये, ये, मी टाकतो बॉल, ये.
आणि गाईस, आता आम्ही घरी चाललोय. आता आमचं क्रिकेट खेळून झालंय, जसं तुम्ही बघितलं. खुशला थोडंसं लागलेलं गाईस. बस. आणि गाईस, आता आम्ही फायनली घरी जाऊन थोडंसं रेस्ट करणार आहे. तर गाईस, आता आम्ही घरी चाललोय. बघा, हा होता आमचा घर गाईस.
आमचा खुश.
खुश. आणि गाईस, आता आम्ही चाललोय मुंबईला आणि मी उद्या 3 किंवा 4 वाजता पोचणार, 3 वाजता I think so guys. हा, खूप टाइम लागणार आहे. Let's go, let's go. Bye bye house, bye bye. तर गाईस, आता आम्ही फायनल चाललोय. Let's go. मजा येणार आहे.
खाली बंद कर खाली.